आणि अभिजित पाटलांनी भाजपला पाठिंबा दिल्याची माहिती समोर येते. विठ्ठल साखर कारखान्यावरील कारवाईनंतर अभिजित पाटलांनी हा निर्णय घेतलाय. कार्यकर्त्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर अभिजित पाटील यांनी ही घोषणा केली आहे.
विठ्ठल कारखाना अडचणीत असताना आम्ही राजकारण करावं हे आमच्या सभासदाला आवडणार नाही. मग आमच्या सभासदाला काय आवडेल तर सभासदांना या कारखान्याला दिलासा देणं. आमचं काय खासदाराकडे रोज काम पडत नाही, आमचं काय रोज काम पडत नाही. आमचं काम काय आहे, आमच्या सभासदाच्या संसारात दोन रुपये जास्त मिळाले पाहिजे, शेतकऱ्याला मिळाले पाहिजे आणि शेतकऱ्याला त्यातनं दिलासा मिळाला पाहिजे, विठ्ठल कारखाना जगला पाहिजे, सोलापूर जिल्ह्याची स्पर्धा लागली पाहिजे. यावर्षी आम्ही तीन हजार रुपये भाव दिला आहे, स्पर्धा लागली आहे, पुढच्या वर्षी आम्हाला साडेतीन हजार द्यायचा आहे, पण चालू राहिला तर देऊ ना, बंद पडल्यावर कसा देऊ. म्हणून आमच्या सभासद त्या ठिकाणी कारखानाच्यासाठी त्या ठिकाणी आम्हाला मदत करतील अशा खात्री आहे.